शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं सिलेक्शन A 2 Z या सोयाबीनमध्ये आलेलो आहोत. हे A 2 Z म्हणजे याच्यामध्ये अर्ली आहे आणि मालही भरपूर पकवणारी आहे आणि लवकर येणारी आहे. तर आता ही व्हरायटी जी आहे ही साधारणतः आहे 50 दिवसाची. तर या 50 दिवसामध्ये या व्हरायटीनं काय काय केलं, ही फुलावस्थेमधून लवकरच ही शेंग्यावस्थेमध्ये येते. याचं कारण म्हणजे ही फारच अर्ली आहे. हे बघा, अशा प्रकारे अर्ली आहे, लवकर शेंगेच्या अवस्थेमध्ये आली आणि ह्या लवकर शेंगा पकवून ही 85 दिवसात तयार होते. A 2 Z selection A 2 Z आणि ॲव्हरेजला पण चांगली येते, 12, 13, 14 क्विंटलपर्यंत उतारा पण देते. ही एक एकरमध्ये साधारणतः व्हरायटी 24 किलो पेरावं लागते. 24 किलो पेरून टाकायची, चांगल्या प्रकारे माल देते, शेंगा पण लवकर परिपक्व होतात आणि ही जर दाट जरी पेरली तरी काही फरक पडत नाही, तुमचा अजून ॲव्हरेज वाढतो या व्हरायटीचा. अशा प्रकारे तुम्ही एकरी साधारणतः 1.5 बॅग जरी पेरली या व्हरायटीची तरीही ही व्हरायटी चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन देते. कारण ही व्हरायटी अर्ली असल्यामुळे जास्त वाढ होत नाही. वाढ जास्तीत जास्त 1.5 फुटापर्यंत किंवा 2 फुटापर्यंत, त्याच्यावर वाढ होत नाही. तुम्ही याला किती खाद्य टाकलं, किती दाट पेरलं तरी ही पडत नाही, विशेष म्हणजे म्हणून ही व्हरायटी A 2 Z आहे. तर या व्हरायटीला आपण फक्त एकदाच खाद दिलेलं आहे 10-26-26, नंतर सोबत काही दिलं नाही आणि लवकर परिपक्व होते. विशेष म्हणजे रोगराई जास्त येत नाही. 2-3 फवारण्यामध्येही आपल्याला कवर होऊन जाते. तर आपण यावर्षी 4 फवारण्या लागू शकतात किंवा 3च लागू शकतात, कारण यावर्षी रोगराई पण कमी आहे. आणि या व्हरायटीवर एक विशेष आहे, या व्हरायटीवर व्हायरस रोग येत नाही, कारण ही फारच अर्ली असल्यामुळं. तर या व्हरायटीचं खोडकिड्याचं प्रमाण जे आहे लागण्याचं ते या व्हरायटीला बिलकुल नाही. आपल्याला एवढ्या प्लॉटमध्ये कुठंही एकही झाड आपल्याला पिवळं झालेलं दिसणारच नाही या व्हरायटीला, तुम्ही कितीही फिरू शकले तरीही. तर या व्हरायटीला म्हणूनच A 2 Z नाव दिलेलं आहे. ही आहे सिलेक्शन A 2 Z.